माढा तालुक्यामध्ये सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावातील लोक बेघर झालेले आहेत. त्या लोकांची इथे माढा शहरामध्ये जगदाळे मंगल कार्यालयामध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर इथं त्यांच्या अन्नपाण्याची आणि आरोग्य सुविधा देखील इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी देखील आपलं घर दार शेती जनावरं सोडून असं आश्रितासारखं एखाद्या निवारा सेंटरमध्ये राहण्याची वेळ या शेतकरी महिला बघू भगिनींवर आल्यामुळे अक्षरशः त्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. त्यांच्या डोळ्यात पाणी आहे, काळजात वेदना आहे, शेतात पाणी आहे आणि डोळ्यात देखत आपली शेती, जनावरे, घरं दारं, संसार वाहून गेलेला त्यांनी पाहिलेला आहे. एकंदरीतच या कठीण परिस्थितीमध्ये त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत शिवशाही न्यूजच्या माध्यमातून. काय नाव तुमचं?
हा, लता सदाशिव शिंदे, उंदरगाव.
कुठलं गाव? काय झालंय नेमकं, कसं झालंय?
हा, काय आमचं काय सुद्धा पसारा आसरा काय सुद्धा आम्ही असं अंगाच्या पक्का कपड्यात आला, काय चांगलं नाही.
अंगाच्या कपड्यानिशी आला. बर, किती दिवस अडकला होता घरी?
मी एक दिवस, पुन्हा दोन दिवस ते घर गावात राहिलो शाळेत, आणि तिथनं पुन्हा इथं आलो.
एक दिवस घरी अडकला होता. बर बर, इथं आलं.
हा, रात्री.
बर, इथं आता काय व्यवस्था आहे का खाण्यापिण्याची ही ती?
हा, व्यवस्था हाय की.
बर, घराकडे कसं आहे, कोण अडकलंय का अजून गावात?
हाय. काय कोण घराकडं नाही, काय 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 राहिलेलंच कळलं नाही, काय राहिलेलं कळलं नाही.
पहिल्यांदा आम्हाला पहिल्या झूट आम पहिल्या झूट पाणी आलं तेव्हा आम्हाला सरपंचाने भा मदत केली.
हां
सरपंचाने घराच्या बाहेर काढलं सगळं.
हां
आम आम्ही अंगाच्या प- कपड्याशी आलो.
हां हां,
अंगाच्या कपड्याशी आल्यावर आमची काहीच नाही असं दिसती. अंगाच्या कप कपड्याशी आलो ना तर आम्हाला पुढे जाऊन घरी म्हणलं तर आम्हाला एवढं आज घरात म्हणलं तर तिळभर म्हणलं तर असं अन्न धान्य काही काहीच बसलेलं नाही.
आम्हाला वाटलं पण नव्हतं की इतकं पाणी येईल.
खरं आहे, वाहून गेलं सगळं.
एवढी आमची परिस्थिती बेकार आहे नुसती.
बर बर,
तर आम्हाला शासनानं आम्हाला चांगली मदत करावी, चांगली मदत करावी आमची हा सरकारनं.
झालं की एक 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 जण बोला, एक एक जण बोला. सरकारनं. बर बर, तुमच्या इथल्या
आणि आमचं एक गाव वगळ्याला दिसतंय तर उंदरगाव अशी म्हणते ती उंदरगाव वगळ्याला आहे.
कुठलं? हां
उंदरगावची काही सुविधा नीट केलेली नाही.
हां हां
एक गाय गेली, म्हैस गेली, राहायला आता सोय नाही आमच्या.
हां,
बसल्या नुसतं रोडवर जे सगळं आलं या नुसतं अंगावरल्या कापडा साहेब पळून उंदरगाव वाकावर रोड, वाका रोड, तिथं आमची काही सोय नाही.
बर, कुठलं गाव तुमचं? बर बर,
पळून आलो आता जाऊन बसायचं कुठं? तर आम्हाला शासनानं मदत केली पाहिजे काहीतरी.
बरोबर बर बर, तुमचं तुमचं काय आमदार खासदार आलते का ब भेटायला बघायला?
हा, पाक आमच्या घर गेले या. आलती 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 होता आलती. आता खाया प्यायची सोय केली लता आम्हाला. हो, लता कपडा नाही, काय नाही, वस्त्र नाही ती अंगाला, नुसत्या अंगाच्या कपडा साला घरी गेलं तर आम्हाला बसाय घर नाही.
बर बर
आता काय करायचं?
बर,
घरासहित वाहून गेलं आमचं. नेमकं वाका रोडला घर आहे आमचं.
खरं आहे खरं.
हो, आता सध्याला
बर बर,
आमची शरड्या गेली, लेकरं कशी वाचवायची आम्ही?
पाणी आहे किती
आम्हाला अन्न नाही, वस्त्र नाही, पाक आमचं वाहून गेलं, पैसे पाणी डाक. आम्ही राहायचं कुठं? पत्र सुद्धा नाही आमच्या घरावर.
सगळा संसार होऊन गेला
सगळा संसार वाहून गेला
सगळा
चित्र.
पाण्यात, पाण्यात आहे सगळं, अजून पण पाण्यात आहे आमचा परपंच.
पाण्यातच आहे. फोटो काढून बघा, सगळं फोटो काढून बघा, सगळं धान्य वाहून गेलं.
पाणी वसरलं नाही, सगळं काय खायचं आम्ही, काय राहायचं,
एवढा मोठा फ्रीज सगळं वाहून गेलं, सगळं पाण्यात आहे.
राहायचं कुठं, जायचं कुठं आम्ही आता? आम्हाला सरकारतर्फे, सरकारतर्फे फक्त आम्हाला पाहिजे मदत पाहिजे आम्हाला काहीतरी.
एवढी मोठी वस्तू फ्रीज वीस हजाराचं, दिवाण पाण्यात, सगळं पाण्यात आहे. मोठी मोठी वस्तू आहे ती परिस्थितीनं घेतलेली.
बर, काय काय सांगाल, काय मागणं आहे सरकारकडे तुमचं? काय गावची परिस्थिती?
आम्हाला सरकारकडून मागणी आहे, आम्हाला आम्हाला घर पाहिजे.
ही
आमची व्यवस्था आमच्या सरपंचाने केली.
हां
आम्ही पाण्यात असल्यानंतर त्यांनी आम्हाला बाहेर काढलं, त्यांनी आमची व्यवस्था केली.
हां
तिथं चार दिवस आम्हाला सुख समाधान सांभाळलं.
कोण आहे सरपंच?
आता आमचा सरपंच काय त्याचं ना समाधान मस्के, त्याचा पेय माझा लेख आहे.
बर हां बर बर
त्याने आम्हाला जीव त्याचा वाचवला, त्याने आम्हाला व्यवस्थित सांभाळलं, त्याने आमची समजाची बंदोबस्ती केली, त्याच्या घरी नेली.
हां बर बर
आम्हाला दोन दिवस जेवण खावण केलं.
बर आम आमदार आलतं का तुमच्याकडं?
पुन्हा हिथं बी आल्यावर आम्हाला आमच्याकडे आमदार आलतं की आल आज अजित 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 पाटील आलतं आलतं कसं होय.
आलतं का? कोण आहे आमदार? हां कोण अजित? अजित अभिजित पाटील होय, आलतं का? त्यांनी काय मदत केली का?
त्याने बी मदत केली आम्हाला.
काय काय केली?
आमच्या त्याने बी आम्हाला तांदूळ दिलं, आमचे जेवण दिलं, आणि म्हणलं तर आम्हाला ह्या माणसावासनी फराळीचं दिलं.
मग हां बर
आमच्या बी सरपंचानी समजा आम्हाला व्यवस्थित पोचवलं दिलं.
बर बर बर
आणि परत आता आमची एवढी तुम्हाला मागणी आहे की आम्ही पाण्यात हवं, ह्याची काय आमची सोय केली?
करणार की करणार की हां तेच तेच माग ऐका, तेच हां तेच सरकारला मागण्यासाठी आम्ही तुम्हाला विचारतोय, प्रश्न विचारतोय.
हा आम्हाला आता चाललं, आमचं हृदय भरून येत आहे. आमची आमची जनावर गेली, कोंबड्या गेल्या, शेरड गेली, ककरं गेली, लेकरं आमची ह्या गावची त्या गावला गेली. आमची काय सुद्धा अशी नाही. आम्हाला हे अन्न खावत नाही तर मिनात आम्हाला अन्न करते तर ती सुद्धा आम्हाला जीव वाटत नाही.
घेऊन वाटत नाही. बरं, आता गावात कोण अडकलंय का अजून?
कोण अडकलं नाही, आम्ही समजा आलो समजा आलो.
सगळे आली का व्यवस्थित? सगळे सगळे सुरक्षित आहे ती का?
आणि
काय तुमचं म्हणणं आहे? काय मत आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे की आमच्या पहिल्या पहिल्या घरात पहि- पहिलं पाणी घुसलं.
इकडे इकडे.
आम्ही पहिल्या झुटला शेतकऱ्याच्या कडेलाच होतो वाका वाटायच्या.
हम्म.
पहिलं पाणी आमच्या घरात घुसलं, आम्हाला निघ- निघायचं सुद्धा कळना. कपडे घेतले नाही आम्ही, काही घेतलं नाही. आमच्या माणसाने की आम्हाला बाहेर तेवढं काढलं, एवढा आमचा जीव वाचवला, एवढ्या ह्याच्यातच आम्ही समाधान आहोत. आम्हाला जेवढी मदत होईल तेवढी माणसाने केली पाहिजे. घर नाही, दार नाही, पैसा नाही, कपडे नाही, लता नाही, काही सुद्धा नाही आमच्या घरात.
नक्की नक्कीच सरकारनं मदत केली पाहिजे असं एकंदरीत सगळ्यांचं मत सगळ्यांचं मत आहे.
केली केली सरकारने बी केली, परत मी मिनल ताईने बी आणलं इथं आम्हाला खाऊ पिऊ घातलं, रात्री व्यवस्था केली, खाया प्याया घातलं.
बर Okay okay.
लहान लहान लेकरं आहे ते आमची.
नाव उंदरगाव, तालुका माढा.
हां हां
अं, आमच्या गावात नदीकाठाला आमचं घर असल्यामुळं पूर्ण घरात आमच्या पाणी गेले.
बरोबर. हां
हां, पूर्ण पसारा आमचा जे व वार्षिक गहू तांदूळ काय आम्ही सगळं गोळा केलेलं सगळं वाहून गेलं आमचं.
हां घरचं खाद्यपदार्थ. अरे बापरे, काय व्यवसाय करता तुम्ही?
आम्ही मजुरी शेती करता, रोज कामाला जाऊ तर आम्हाला खायला मिळतंय.
शेती मजुरी करता. बर, तुमच्या घरचे काय करते?
मालक बी आमची शेतीच मजुरीच करतात.
बर, काही जित्राब वगैरे होते का घरी?
होते की शेळी होते,
काय शेरड करड काय? बर, ते आहे ती का काय काही दो ठेवले, सुरक्षित ठेवले ते.
ठेवलेत की एक दोन सांभाळून ठेवले. हा, सुरक्षा आम्हाला पण ताईंनी सहकार्य केल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. आम अंगावरच्या कपड्यावर आलं आमचं लहान लहान
पूर्ण आम्ही अंगावरच्या कपड्यावर बाहेर निघालो, आम्ही असं का तसं निघालो.
बरोबर आहे, सगळ्यांचीच ती परिस्थिती आहे.
हा नाही, पण पहिल्यांदा सगळे स्टार्टिंगला आमच्या घरात पाणी असं आमच्या
अच्छा,
पूर्ण नदीच्या
गलीत शिरलेलं आहे
नदी काठी जवळ
क
ना, नदी काठेला आम्ही कडला.
असल्यामुळे.
हा
ओके.
नदीच्या काठाला असल्यामुळे आमच्या घरात अगोदर पाणी जातं.
हा.
लहान लहान लेकरं अंगावरच्या कपड्यावर आलं.
एवढंच की आमची ताईनं काळजी घेतली, तिथं बी आम्हाला असं व्यवस्थित जेवण दिलं, ताईंनीच इथं आणलं, इथं बी आमची जास्त काळजी घेतली त्यांनी.
नदीच्या कडेला आमचं घर आहे, ते पाणी पूर्ण आमच्या घरात आलेलं आहे. आमचे धान्य कपडे सगळे वाया गेलेले, आमचा घर परपंच सगळा वाया गेलेला आहे.
एवढ्या बाळाला ह्या बाळाला आणि ह्या बाळाला असं अंगाच्या कपड्यासहित आम्ही राहिलेलो या बाळाला घेऊन. ह्या बाळाची परिस्थिती बघून आम्हाला वाईट वाटत होतं. आणि आमचं सगळं ह्याच्यात गेलेलं आहे, पाण्यात सगळं गेलेलं आहे. अंगाच्या कपड्यासहित बाळाला घेऊन आलोय आम्ही.
किती महिन्याचं आहे?
एक महिन्याचं.
एक महिन्याचं बाळ घेऊन तसं हाय असं निघाला तुम्ही.
हा एक हाय असं निघालोय आम्ही, सगळे गेलं आमचं वाहून तर पाण्यात गेलं.
बर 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 काळजी घ्या त्याची, काळजी घ्या, काळजी घ्या. चालेल, सरकारकडून मदत
माझं माझं घर झालं, माता म्हातारा पांगळा आहे, मी पांगळे आहे, कुणी सुद्धा नाही.
काय
माझं पाक गेलंय घरात, नदीच्या कडाला घर आहे इकडं.
बर.
मग काय सुद्धा मला राहिलं नाही, अंगावर पांघरून सुद्धा नाही नाही.
अरे बापरे, काय दोघंच आहे का माता म्हातारी?
हो हो, माता म्हातारा म्हातारा पांगळा आहे, तिथं बसलं या.
कुठं बसलंय?
ते काय की तिथं आणलंय की इथं.
हाय का इथं आणलंय का? बर, आणि पोरं लेकरं कुठं आहे ती?
हा, नाही ते कुठं गावात काय गेलेले आहे ते, आम्ही दोघंच आहो.
बर,
हा, खात होतं तर काय नाही बघा, आता भांड कोण पाक गेलं घरात पण काहीच नाही आता.
पोटा पाण्याची काय व्यवस्था झाली?
हे होता म्हणजे आता ही पगार पाणी देत होती ती बी बंद झाली म्हणते ती. आणलंय.
नाही बंद होणार, होईल चालू आता.
हा
ही एवढी परिस्थिती बघितली, मुख्यमंत्री येऊन गेले ते आता.
हा, आणि समजा घरादाराचं वाटोळ झाले, कसं आमचं आता दोघाचं व्हायचं व आमचं पांघरून नाही, चिरकोट नाही, हं, कसं
हा बर,
आता गेलं तरी राहण्या जागा नाही, अंगाच्या पांघरुणाशी आम्ही आलो.
करायचं?
सगळेजण एकच बोला, थोडक्यात थोडक्यात बोला, थोडक्यात.
अंगाच्या पांघरून असे आला.
नायकुडे वस्ती लय बेकार, म्हणजे लय बेकार अवस्था झाली. सारी जनावर शर्ट सारी सगळी गेली आमची. तर बालाजी मुजमुलेंनी आम्हाला आधार दिला, साठे साहेबांनी, त्यांच्या परिवारांचं त्यांचं लय खूप आम्ही आभारी. आमचं काय जाण्याची इच्छाच नाही आता माघारी, उभं राहायला सुद्धा जागा नाही आम्हाला.
आता काय पाणी वसरलं वसरल्यावर शेतीवाडी आहेच की.
सगळं माल सगळं सगळं गेलं वाहून, ऊस गेलं, सारी शेंगा ताल ताल सारे कोंबडे सारे शर्ट सगळी मसर सारं गेलं.
अरे बापरे, बर बर,
काय जाण्याची इच्छाच नाही आता, अंगावर हा एवढंच.
सरकार काय मदत करेल वाटतंय का?
काय माहिती आता येईन तो हातात.
बर बर,
आमचं सगळं दुकान हे सगळं वाहून गेले.
ही ही सोडा.
पण काय करायचं, आमचं ठेशनरी दुकान आहे मुंदरगावमध्ये, ते सगळे वाहून गेले.
कसलं दुकान होतं तुमचं? कुठं? बर,
घराच्या भिंती भिंती पाक पडल्यात, सगळं पाण्यात गेले, सगळं घर बी पडले, सगळं भिंती भिंती सगळं वाहून
घर बी पडलंय.
बा घरदार सगळं पडलं,
गेलेत, सगळं पडलंय घर आमचं.
बर, काय जित्राब वगैरे काय?
नदीच्याच कडेला आम्ही सगळे.
काय नाही जित्राबा, फक्त व्यवसाय करून खाताव आम्ही.
बर बर, दुकान पाक गेलंय का?
हा, व्यवसाय करून खाताव. हा, पाक गेलं दुकान. मिलन ताईनं आम्हाला साड्या हे वाटप
तुम्ही तर
राहणारी, माझं नाव साक साक्षी सज्जन शिंदे. मी बारावीची विद्यार्थिनी. माझी बारावी झाली आणि माझे जेवढे सर्टिफिकेट होते, जेवढे ट्रॉफी होते, सगळे वाहून गेलेले.
अरे बापरे.
आणि माझ्या पप्पांनी जे मजुरी, माझे मम्मी पप्पा मजुरी करतात, आम्ही जेवढी संपत्ती कमवलेली ती म्हणजे आमची म्हैस, ती देखील वाहून गेले. आमच्याकडे आता काहीच नाही आहे.
कितवीला आहे तू आता?
मी माझ्या आत्ता ह्या वर्षी बारावी झाली.
बरं, म्हणजे पहिल्यापासून सगळे सर्टिफिकेट वगैरे सगळे ओरिजिनल सर्टिफिकेट सगळे डॉक्युमेंट.
हां हा, पहिलीपासून हा ओरिजिनल हो, सगळे डॉक्युमेंट्स वाहून गेले.
अरे बापरे. हम्म, हम्म. कसल्या दवाखान्यात?
मी सिरियस होते.
काय होते तुला?
म्हणजे माझे पेशी कमी झाले त्या, डेंग्यू झाला हा.
अच्छा, आजारी होती तू आणि दवाखान्यात गेलती आणि ते ते त्याचे पण दाख नाही, ते काय होईल पुन्हा तपासण्या करता येतील, पण शिक्षणाचे महत्त्वाचे डॉक्युमेंट होते.
हो. त्याचे सगळे हो, पण शिक्षणाचे महत्त्वाचे होते, शिक्षणाचे मग पुढं हो, सगळे वह्या पुस्तकं सगळे वाहून गेलेले.
हां, बरं, काळजी करू नको, शेवटी काहीतरी होईल. हे ही नैसर्गिक आपत्ती आहे. तू भविष्यात मोठं होशील. काय करायची इच्छा आहे भविष्यात तुला?
हां. मला मला म्हणजे मला की नाही नोकरीच करायची होती, पण त्या नोकरीसाठी कंपनीत नोकरी करायची होती.
कसल्या पद्धतीची? बर बर.
पण ज्याच्या ज्याच्यासाठी उपयोगी येणार होते कागदपत्र ते सगळे वाहून गेले, काहीच नाही उरलं.
हां, ठीक आहे.
मा आमचे दुकान सगळे वाहून गेले.
हो, थांबा थांबा.
दोन मुलं शाळा शिकतात, त्यांना सगळं सगळं भिजले आमचं सगळं घर पाण्यात गेले, सगळं भिंती भिंती कोसळल्यात खाली.
दुकान सगळं वाहून गेलं का?
हा, सगळे पाण्यात आहे दुकान, सगळं सामान बिमान पाक भिजले.
किती नुकसान झालं असेल साधारण?
साधारण लाख दोन लाखाचं नुकसान झाले सगळे आमचे घरदार सगळे.
बर, काय चित्रब शेरड करड होती का?
शेरड करड नाहीत काय, आम्हाला व्यवसाय आहे फक्त आमचा, मंजुरी करून खाताव आम्ही.
काय नाही, व्यवसायावरच आहे. शेतीवाडी
शेती आहे की एक एकर आहे, त्याच्यात ती बी पाण्यात गेले सगळं.
ती बी पाण्यात गेली.
हो.
बर, सरकारकडे काय अपेक्षा व्यक्त करता?
काय सरकार मदत देईल त्यांच्या ह्याच्या त्यांच्या ह्याच्यावरच आम्ही जगू शकतो. हाय असं बाहेर आलो आम्ही.
बर बर. तू
मी उंदरगावमध्ये राहते. मी सहावी सहावीला आहे.
कितवीला आहे? बर
माझी वह्या पुस्तकं सगळं वाहून गेलं.
बर.
हं.
आणू आपण ह्या पुस्तकं नवीन. कुठली शाळा आहे का?
दप्तर,
का शाळा बी बुडली?
शाळा बी बुडली.
हाय आमची शाळा.
शाळा पाण्यातच आहे. बरं, चालू व्हायला अजून वेळ लागेल.
हं. दप्तरही सगळं वाहून गेलं.
दप्तर ते आमचं सगळं आमच्या घरात
बर
हां.
पाणी शिरलं, समजा गेलं वाहून.
बर. दप्तर काय नवीन आणता येईल. खाण्यापिण्याचं काय?
हां हाय.
हाय
सगळं वाहून गेलं घर.
शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल आहे.
हाय समजा वाहून.
बर,
हां, आमच्या कोंबड्या बी वाहून गेल्या, अडीचशे कोंबड्या.
आम्ही जी आम्ही केलं तर
काय कोंबड्या वाहून गेल्या?
हं,
किती?
आमचा व्यवसाय ते समजा
अडीचशे.
अडीचशे कोंबड्या.
वाहून गेलं.
अरे बाप. तुझं काय?
आमची आम्हाला दप्तर ती नाही. आम्ही समजा आता आमचं वाहून गेलं, आमच्या घरात ते पाणी शिरलंय. तर आम्ही व्यवसाय केला ती पण ही झालं.
होय, कसला व्यवसाय होता?
ते आम्ही कुणाचं पण ती हे करायचं होतं. माझे मम्मी पप्पा म्हणजे हे करत होते दुसऱ्यांचं, ते आम्ही आणलं समजा वाहून.
अरे देवा. बर.
माझं नाव भाग्यश्री दादासाहेब कोळेकर, मी उंदरगावची राहणारी आहे. आ, गावात पूर आल्यानंतर मीनाताईंनी इतकं आम्हाला सहकार्य केले. अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं पुरवलं आहे. त्यांनी कुठले जातपात, धर्म, कुठलीही गोष्ट न पुक न हे करता सगळ्यांना समान हक्क दिलेले आहेत. त्यांनी आमच्या पाठीशी उभं आहेत, पण त्यांच्या पाठीशी सरकारनं उभं राहावं हीच माझी इच्छा आहे. आमचं जगणं मुश्किल झालं, आम्हाला जगायची आशा सोडली होती, पण नव्हेचं कुठं तरी किरण दिसलं आम्हाला, त्यांनी वाचवलं, त्यांनी इथं आम्हाला आणून सुरक्षित ठेवलेलं आहे.
झालं.
त्याचं घर सगळं पाण्यात गेलंय, ज्वारी धान्य सगळं गहू ही सगळं गेलं. आम्हाला जमीन नाही, जागा नाही, काय नाही. आम्हाला रातोरात सरपंचाने गाववाल्यांनी बाहेर काढलं कमरे इतक्या पाण्यातनं. आमचं कोण दखल घेत नव्हतं ना कोण नव्हतं. आम्ही वर इथं थांबलो होतो, पत्र्यावर बसलो होतो. लेकरं बाळं घेऊन सगळी सरपंचाने आम्हाला बाहेर काढलं कमरे इतक्या पाण्यातनं. आमचं सगळं कोंबड्या म्हैस वाहून गेली.
बर, तुमचं काय?
आमच्या जेवढं केलेलं तेवढं पाक गेलं बघा, काय सुद्धा नाही. अंगाच्या पांघरूनच आम्ही असं असं ना असंच आलो, पाण्यातनं काढलं आम्हाला. होता तेवढा पसारा पाक गेला कमवून ठेवलेला. वा हां.
अहो, काल रात्री ज्यावेळेस आठ वाजता पाणी वाढायला लागलं त्यावेळेस एकही पुढारी गावातला पण आला नाही, आमदार आला नाही ना खासदार आला नाही.
हम्म. आता ती मगाशी म्हातारी म्हणली सरपंचानं आमची सोय केली म्हणून.
पद कुठला सरपंच आणि कोण इथं पदर गाड्या करून भाड्याने आलो आम्ही इथं.
बर,
आणि ती पण ह्यांनी जर केलं असतं तर साहेब कुठं जायचं होतं?
हां,
तुम्ही सांगा आता कुठं माड्यात आहे का आसरा आम्हाला?
बरोबर आहे की नाहीच की.
कोण आमचं पाहुणा आहे का इथं? पण खरी पण ह्यांनी केलंय, राजकारण ह्यात करण्याचं काही नाही.
हम्म. हम्म.
ज्यांनी केलंय त्याचं तर म्हणावं, कुणी ह्यानं केलं उगाच नावं घ्यान मजा आहे का?
हां, नाहीच की.
दोन गास दोन दिवस अजून म्हणते चार दिवस राहावा आणि जाताना तुम्हाला दहा दहा किलो अन्न देतो म्हणतात.
हम्म.
मग ह्याच्या पलीकडे कोण देऊ शकतंय का?
हां, बरोबर बरोबर.
उगा काय तर बोलायचं, राजकारण करण्यात मजा नाही. ज्यांनी आधार दिलाय त्याची सुद्धा नावं लोक घ्यायला तयार नाही. ती ही परिस्थिती खरी आहे.
हां हां, ही परिस्थिती आहे.
आमदार इथं रात्री आले, कसं आहे बघून गेले, खोटं बोलायची काय कारण आहे.
हां हां, बरोबर.
पण ज्यानं दिलंय, दादासाहेबांनी जेवणाचं केलंय, सगळं केलंय, तेवढं आम्ही खातोय.
हां, ताई साहेबांनी व्यवस्था केली आहे.
आणि ती काय म्हणलंय, चार दिवस राहावा.
हां हां, पाणी उतरूस तर राहावा.
दादासाहेब काय म्हणलं रात्री, जोपर्यंत तुमचं बरं जाताना तुम्हाला दहा दहा किलो गहू तांदूळ काय लागेल ती किराणा देतो म्हणल्यात. मग आता ह्याच्या पलीकडे त्यांच्याकडे पद नाही ना आमदार नाहीत, मग त्यांच्या आई पण त्यांनी केलंय.
बरोबर. हां हां, बरोबर. हां हां, बरं.
मी लोक काही म्हणणार आहेत, खरी परिस्थिती ही आहे बघा. आणि आमच्या वस्तीवर कोणीही एकाचंही जनावर राहिलेलं नाही.
हम्म, हम्म.
प्रत्येकाकडे दहा बारा शेरडं, दहा बारा जनावर होती, सगळी वाहून गेलेली ती.
हम्म. बर.
आता ती कोण देणार?
हां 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 हां,
ही शासन काय म्हणते देतो, दिल पाच पन्नास हजार रुपये, पण पाच पाच दहा दहा लाखाचे जनावरं गेलेली आहेत.
खरं आहे.
ह्याचं काय करायचं?
बर
शासनानं प्रत्येकी शेतकऱ्याला लाख लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे, तरच काय तर शेतकरी बसल, अन्यथा माणसं उठून जातील गाव सोडून.
बर. ही ही बर, ही महत्त्वाचा मुद्दा आला.
बास झालं.
माढा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावातील लोक विस्थापित झालेले आहेत. त्यांची इथं जगदाळे मंगल कार्यालयामध्ये नगर परिषदेच्या वतीनं आणि साठे परिवाराच्या वतीनं इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथल्या लोकांच्या भावना आता जरी तीव्र असल्या तरी त्यांच्यावर आलेलं संकट हे खरंच मोठं आहे. एकेकाचे संसार, आयुष्यभर कमवलेली जमापुंजी सगळं वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर उद्याचा भरोसा असलेली शेती देखील पूर्णपणे वाहून गेलेली आहे. हातातोंडाशी आलेली पिकं, जनावरं आणि अक्षरशः एक महिन्याचं लहान बाळ घेऊन अंगावरच्या वस्त्रानिशी हे लोक इथं विस्थापित झालेले आहेत. यांना शासनाकडून लवकरात लवकर आणि तातडीने आणि भरघोस अशी मदत केली जावी अशी इथल्या सर्व नागरिकांची आणि सगळ्या इथल्या गावकऱ्यांची इच्छा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.